पहा, आज आपण ज्वारीच्या पिठाच्या edalya बनवणार आहोत. अतिशय झटपट, टेस्टी, चवीला आणि उन्हाळा आहे म्हटल्यानंतर ज्वारी ही थंडच असते ना, त्यामुळे शरीराला सुद्धा पाचक असे आपण ज्वारीच्या पिठाच्या edalya बनवणार आहोत. पहा त्या कशा बनवायच्या. चला मग या माझ्यासोबत किचनमध्ये. पहा किती सुरेख झालेले आहेत. पहा, आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठाचे आपण idli बनवत आहोत. अतिशय सोपी आणि पचायला हलकी अशी आपली ही idli आहे. आणि त्याच वाटीने आपण रवा घालत आहोत एक वाटी. आणि पहा, पिठाच्याच वाटीने आपण हे दही घालत आहोत. अर्धी वाटी आपलं हे दही आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करत आहोत. याच्यात आपण पाणी घालणार आहोत. त्याच वाटीने आपण पहा पाणी घेतलेलं आहे. एक वाटी पाणी आपण सगळं घालत आहोत. थोडंसं आपण अजून पाणी घालत आहे. आपण अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला दीड वाटी पाणी लागलेलं आहे. छान हे मिक्स झालेलं आहे. आपण आता याच्यावर झाकण ठेवत आहोत आणि हे दहा मिनिट आपण पीठ भिजू द्यायचं आहे व्यवस्थित. पहा, हे झाकण ठेवलेलं आहे दहा मिनिटासाठी. पीठ आपलं भिजत आहे तोपर्यंत आपण चटणी करूया. पहा, हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसणाच्या चार पाकळ्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या आहेत, ही कैरी आहे साल काढून घेतलेली, ही कोथिंबीर आहे आणि याच्यात आपण हे शेंगदाणे बारीक केलेले आहेत, शेंगदाणे भाजून बारीक केलेले आहेत, हे आपण अर्धी वाटी घालत आहोत.
याच्यात पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरवून घेत आहोत. याच्यात आपण हे दोन चमचे पाणी घातलेलं आहे. मिक्सरला फिरवून घेत आहोत आपण. हे अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने वाटलेलं आहे. याच्यात आपण हे मीठ घालत आहोत. चवीप्रमाणे मीठ घाला. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि साखर आपण अर्धा चमचा घालत आहोत. याच्यात पहा मी दूध घालत आहे चार चमचे. टेस्ट अतिशय छान येते चटणीला दूध घातल्यानंतर, कारण हे आपण थोडी वेगळी अशी चटणी करत आहोत. परत हे मिक्सरला आपण फिरवून घेत आहोत. पहा, आपली चटणी आहे ना तयार आहे. अतिशय स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे, खूप छान झालेली आहे. दूध घातल्यामुळे याला टेस्ट अतिशय छान अशी येत आहे. आता याच्यावर आपण फोडणी करून ओतत आहोत. ओतली तरी चालेल, फोडणी नाही घातली तरी चालेल. पहा, इथं फोडणीचं भांडं आपण तापत ठेवलेलं आहे. यात चमच्याभर तेल घालते. तेल पहा आपलं तापलेलं आहे. याच्यात छोटा चमचा ही मोहरी घातलेली आहे. हे आपण जिरं घातलेलं आहे छोटा चमचा. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. ह्या थोड्याशा मेथ्या घालत आहोत. अगदी स्लो गॅसवरच आपली ही फोडणी व्यवस्थित करून घ्यायची आहे. आता गॅस बंद करते. गॅस बंद करूनच आपणाला कढीपत्ता घालायचा आहे. ही फोडणी आपण याच्यावर ओतत आहोत. चटणी आपली तयार झालेली आहे.
ते आपण पाव चमचा सोडा घातलेला आहे. ते आता पीठ सोडा जो आहे ना आहे ना तो आता मी मिक्स करून घेत आहे. मिक्स करायचे आणि लगेच आपण इडल्या इडली पात्रात भरून घ्यायचे.
तर तुम्हाला हवे असतील तर याच्यात भाज्या घातलात तरी चालेल. उन्हाळा आहे आणि त्याच्यामुळे आपण ज्वारीचे या इडल्या करतो ना, त्या पाचक असतात, पचायला हलक्या असतात आणि ज्वारी ही थंड आहे. आता इथं मी ज्वारीची केलेली आहे, तर जर नाचणीचं पीठ वापरला तरीही चालेल तुम्ही. नाचणीच्या पिठाच्या इडल्या छान होतात. याचे डोसे सुद्धा अतिशय अप्रतिम असे डोसे होतात.
पहा, पीठ आपलं फेटून झालेलं. पहा, या पात्राला आपण हे तेल लावून घेतलेलं आहे. जे इडल्या आपल्या पटकन अशा निघतात. पहा, पिठाचा थिकनेसपणा पहा, असं पीठ आपलं होणं गरजेचं आहे. आता याच्यात आपण हे पीठ घालत आहोत. फुलण्यासाठी थोडीशी आपल्याला जागा ठेवायची आहे. अगदी झटपट, पौष्टिक आणि पचनास हलक्या असे आपल्या इडल्या ह्या होत आहेत. कारण शुगर असते काही लोकांना, त्याच्यामुळं मग तांदळाची इडली खाता येत नाही, तर मग हे ऑप्शन अशी अतिशय छान असं आहे. पहा, दोन वाटीमध्ये एक वाटी पीठ आणि एक वाटी रवा याच्यामध्ये आपल्या ह्या तीन प्लेटा भरलेल्या आहेत. आता आपण इकडे हे इडली पात्रात हे उकडण्यासाठी ठेवत आहोत. पहा, इकडे आपण इडली पात्र ठेवलेलं आहे. पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे प्लेटा ठेवत आहोत आणि याच्यावर हे झाकण. पहा, आपल्या इडल्या कशा पद्धतीच्या झालेल्या आहेत, पाहूया झालेल्या आहेत का. पहा, छान असे फुललेले आहेत. पहा, इडल्या आपल्या थंड झालेल्या आहेत. आपण आता या काढून घेऊया. पहा, खूप छान झालेल्या आहेत. अगदी जाळी सुटलेली आहे. पहा, अतिशय हलक्या झालेल्या, अगदी सहज निघतात.
पहा किती छान झालेले आहेत. पहा आपण हे सगळं काढून घेऊया, एका प्लेटमध्ये घेऊया. आपल्या ह्या अतिशय छान अशा edalya झालेल्या आहेत आणि ही आपली चटणी आहे. खूप सुरेख, खूप छान झालेले आहेत. पहा आपल्या अगदी झटपट अशा ज्वारीच्या पिठापासून आपण edalya बनवलेल्या आहेत. कोणाचा विश्वासही बसणार नाही की ही ज्वारीच्या पिठाच्या edalya आहेत. इतक्या अगदी स्पंजी आणि फ्लफी अशा झालेल्या आहेत. खूप छान झालेल्या आहेत. खूप आणि खूप सुंदर चटणी ही झटपट आणि अप्रतिम अशी चटणी आहे, अगदी सुरेख. पहा याच्यातील एक idli तुम्हाला मी मोडून दाखवत आहे. पहा जाळी किती छान सुटलेली आहे, अगदी हलकी अशी झालेली आहे, खूपच छान अशी झालेली आहे. पहा खूप छान.